आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
कळवण तालुक्यात गिरणा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं दणका दिलाय. प्रभारी अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांच्या नेतृत्वाखालील पथकानं बुधवारी रात्री उशिरा ही कारवाई करत जेसीबी, ट्रॅक्टर वाहन आदींसह पाच जणांना ताब्यात घेतलंय. कळवण तालुक्यातील कळमथे शिवारातून वाहणाऱ्या गिरणा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती विभागीय गस्ती पथकाला मिळाली होती. त्यानुसार I P S अधिकारी अपराजिता अग्निहोत्री आणि ओझर पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी तथा परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षिका अद्विता शिंदे यांच्या पथकानं छापा टाकलाय. यावेळी जेसीबीच्या सहाय्यानं ट्रॅक्टरमध्ये वाळू उपसा सुरू होता. अभोणा पोलीसही दाखल झाले होते. घटनास्थळावरून संशयित विनोद नारायण शिरसाट, ओम विनोद शिरसाट हे दोघे राहणार कळमथे, आदित्य शशिकांत आहेर राहणार माणूर, सचिन शांताराम माळी, सचिन बाबूलाल कामळस्कर दोघे राहणार अभोणा यांना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच जेसीबी, एक ब्रास वाळूसह tractor trolley, tractor, Fortuner car, Scorpio, चार मोबाईल असा एकूण चाळीस लाख अडुसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत आरोपींनी या वाहनाचे मालक कळमथे येथील विनोद नारायण शिरसाट असल्याचं सांगितलंय. त्यानुसार अभोणा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चौधरी करताय.